नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात तुम्ही 12 ते 13 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व गाय पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत आहे आणि साधारणतः त्यांची दूध देण्याची कॅपॅसिटी एक 18, 20, 22, 25, 30 लिटरपर्यंत आहे शेतकरी मित्रांनो गाई. तर बघू शकतात तुम्ही क्वालिटी, पूर्ण गाई एकदम टॉप क्वालिटीच्या. तर शेतकरी मित्रांनो, खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल तर तुम्हाला एक वेळ गोमाता डेअरी फार्मला व्हिजिट करावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, या एका गोट्यावर 12-13 गाई आहे, पण साधारणतः तुम्हाला मंगळवार किंवा सोमवारपर्यंत साधारणतः एक 100 ते 200 गाई गोट्या उपलब्ध असतात. पूर्ण गाई म्हणजे चांगल्या क्वालिटीच्याच गाई भेटणार तुम्हाला. सर्व गाईची तुम्हाला सडाची व अंगाची बोली राहणार. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी विचारत असतात की बाबा तुम्ही किंमत सांगत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जशी गाय तशी किंमत. साधारणतः या गोट्यामध्ये 80,000पासून तर 1,20,000पर्यंत गाई आहे. बघू शकतात तुम्ही, सर्व गाई पहिल्या दुसऱ्या व्यताला आहे. शेतकरी मित्रांनो, जर समजा वेलेली गाय असेल तर तुम्हाला 2 टाईम पिळून दिल्या जाईल. आणि बघू शकता तुम्ही टोटल गाई बघा, पूर्ण एक एक गाई आम्ही दाखवतो आहे. पूर्ण गाई म्हणजे खात्रीशीर भेटणार. कसं आहे, गोट्यावर आल्यानंतर विषय असा असतो की तुम्ही एकदम पद्धतशीर बघू शकतात. तास लागू द्या व्यवहाराला, काही अडचण नाही. तसं मार्केटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये आणि घरगुती याच्यामध्ये भरपूर मोठा फरक आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकतात तुम्ही एक नंबर क्वालिटीच्या गाई. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जे तुम्हाला जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही टोटल गाई एकदम क्वालिटीच्या गाई आहे, पहिल्या दुसऱ्या वेताला आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्ण गाई तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल कोणत्या क्वालिटीची गाय आपल्याला गोमाता डेअरी फार्मवर उपलब्ध भेटल. काय होतं, प्रत्येक शेतकऱ्यांची चॉईस वेगवेगळी असते. प्रत्येकाची कोणाला 25 प्लस पाहिजे, कोणाला 20 प्लस, कोणाला 18 प्लस. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं सर्व प्रकारच्या गायी उपलब्ध असतात. 50,000पासून तर पार 1.25 लाखापर्यंत गाय भेटेल. जशी गाय तशी किंमत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण क्वालिटी माल आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सर्व गाय.
हल. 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 हे. हल. हे.